आज मी उपवासासाठी मुगाची खीर बनवणार आहे. तर ही खीर बनवताना आपण आधी मुगाची डाळ थोडीशी गरम करून घ्यायची, जास्त लाल नाही करायची, थोडीशी एक दोन मिनटं गरम करून घ्यायची आणि त्यानंतर ती स्वच्छ धुवून नंतर पाणी घालून त्याच्यामध्ये ती चांगली शिजवून घ्यायची. शिजताना त्याच्यावर वरती सफेद फेस येतो ते काढून टाकायचं. अशा प्रकारे ती शिजवून घ्यायची. त्यानंतर याच्यामध्ये आपण नारळाचं दूध घालायचं आहे. तर नारळाचं दूध घालण्यासाठी मी नारळ मिक्सरला लावून घेतला, अर्धा नारळ मिक्सरला लावून घेतला आणि त्याच्यानंतर दूध घा काढून घ्यायचं. त्यानंतर एक पेलावर जर ती मुगाची डाळ असेल तर आपल्याला अर्धा पेला त्यात साखर किंवा गूळ घालून घ्यायचं, जे तुम्हाला योग्य वाटेल ते घालून घ्या. त्यानंतर हे नारळाचं दूध मी काढून घेतलं आहे. अर्धी वाटी नारळ खाऊन त्याचं दूध काढून घेतलं आहे. ते दूध त्याच्यामध्ये घा घालून घ्यायचं आणि अशा प्रकारे थोडा चमचा आपण फिरवत राहायचं त्याच्यामध्ये, कारण ही मुगाची डाळ शिजल्यानंतर खाली चिकटण्याची शक्यता असते. त्यानंतर याच्यामध्ये आपण आपलं गाईचं किंवा म्हैशीचं दूध एक पेलावर घालून घ्यायचं. माझी जर रेसिपी तुम्हाला आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून माझ्या येणाऱ्या नवनवीन रेसिपी आपल्यापर्यंत पोहोचू शकतील. त्यानंतर याच्यामध्ये दोन चमचे मी तूप घालून घेतले आणि वेलची पावडर शेवटी घालून घ्यायची. वेलची पावडर तुम्हाला जर काजू बदाम वगैरे काही घालायचे असतील तर ते घालून घ्यायचे. एक उकळी आल्यानंतर ही रे आपली मुगाची खीर खाण्यासाठी तयार आणि खूप चविष्ट लागते. उपवासाला नक्की करून बघा. उपवासासाठी ही खूप छान आणि त्याच्यामुळे आपल्या शरीराला प्रोटीनही भरपूर प्रमाणात मिळतात. आणि माझी रेसिपी बघितल्यानंतर तुम्ही कमेंट करायला विसरू नका.